जय ओबीसी, जय ओबीसी, जय ओबीसी. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा. अरे जो ओबीसी की बात करेगा, जो ओबीसी की बात करेगा, अरे.
नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news. मी vijay khavse. अ, मी सध्या नागपूरच्या संविधान चौकामध्ये आहे आणि संविधान चौकामध्ये अ, मी तुम्हाला दाखवतो आहे मध्ये एक
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं। I B L acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
आंदोलन सुरू झालेलं आहे ओबीसीच्या न्याय हक्कासाठी. हे आंदोलन तुम्ही बघू शकता. अ, मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये आंदोलन सुरू आहे आणि अ, त्यांची जी मागणी आहे ओबीसीमधून आज आरक्षण देण्यात यावं अशी त्यांची मागणी आहे. पण आता ओबीसीचं जे आंदोलन आहे आणि अ, आज तीस ऑगस्टपासून त्यांनी नागपूरच्या संविधान चौकामध्ये जे आहे साखळी उपोषण सुरू केलेलं आहे आणि अ, त्यांची पहिलीच मागणी आहे की मराठा जाती ओबीसी संवर्गात समावेश करण्यात येऊ नये व सरसकट मराठा समाजाचा कुणबी प्रमाणपत्र देण्यात येऊ नये अशी अ, त्यांची ए- एकंदरीतच या आजच्या या ओबीसी बांधवांची मागणी. अ, महाराष्ट्रामध्ये जे आता दोन समुदायामध्ये जे एक आंदोलन अ, जे आता निर्माण झालं आहे, मराठ्यांचं आंदोलन मुंबईमध्ये सुरू झाले आहे, तर ओबीसींचं जे आंदोलन आहे अ, ते जे आहे नागपूरच्या संविधान चौकामध्ये सुरू झालं आहे. ओबीसीच्या आंदोलनाला फारसा तेवढा प्रतिसाद दिसत नाही. एकीकडे अ, मुंबईमध्ये जर आपण बघितलं तर लाखोच्या संख्येमध्ये जे आहे मराठी बांधव आपल्या हक्काच्या मागणीसाठी धडकलेले आहे, तर दुसरीकडे नागपूरच्या संविधान चौकामध्ये ज्या प्रमाणात ओबीसींचा या म्हणजे आंदोलनामध्ये सहभाग पाहिजे होता तेवढा फारसा सहभाग सहभाग या ठिकाणी दिसत नाही. फक्त नेते या ठिकाणी आलेले आहे. तर नक्की सरकारसमोर सुद्धा पेच निर्माण झालेला आहे. सरकारच्या वतीने समिती गठन केलेली आहे आणि समितीची एक बैठक सुद्धा आज सुरू आहे. त्या बैठकीमध्ये काय निर्णय होतो ते सुद्धा बघण्या योग्यच आहे. पण एकंदरीत मराठा आरक्षणाचा जो म्हणजे तिढा आहे तो सुटणार काय याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे सर्वांचंच. पण मुंबईमध्ये जे सध्याची स्थिती जी आहे, जिकडे तिकडे जर आपण बघतो आहे मराठे बांधव आपल्याला दिसत आहे, मोठ्या प्रमाणात आंदोलन होताना त्यांचं दिसत आहे. तर दुसरीकडे नागपूरच्या आपण बघू शकतो नेते या आंदोलनामध्ये आपल्याला दिसून येत आहे. जनतेचा तेवढा फारसा जो आहे तेवढा याच्यामध्ये उत्साह दिसत नाही आहे. या आधी सुद्धा एक महिना आंदोलन चाललं होतं, आता पुन्हा सुद्धा सुद्धा सुरू झालं. त्याही वेळी सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन केलं होतं, तेव्हा ओबीसी बांधवांचं नागपुरात आंदोलन सुरू होतं. आता सुद्धा मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये धडकलेले आहे. त्याच पार्श्वभूमीवर या ठिकाणी सुद्धा ओबीसी बांधवांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. तर मराठ्याचं जेव्हा जेव्हा आंदोलन सुरू होतं तेव्हा तेव्हा ओबीसी बांधव सुद्धा जागृत होतात आणि ओबीसी बांधवांना कुठेतरी भीती आहे की आपल्या ओबीसीच्या कोट्यामधून मराठ्यांना जो आहे आपला वाटा देतील का, ही भीती निर्माण होत असल्यामुळे कुठेतरी मरा ओबीसी बांधव सुद्धा आपला सरकारवर दबाव बनवत आहो, मराठ्यांनी सुद्धा आपला दबाव बनवलेला आहे. निश्चितच काही कार्यकर्त्यांसोबत बोलूया आपण. हो, दिसतं तुम्ही. माझ्यासोबत ओबीसी नेते आहे, युवा नेते आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, जेव्हा जेव्हा मराठे जागा आंदोलन करतात तेव्हा तेव्हा ओबीसी सुद्धा संविधान चौकात बसतात?
बघा, आमची प्रमुख मागणी हीच आहे की मराठा समाजाचा ओबीसी समाजामध्ये समावेश होऊ नये, कारण आम्ही महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये जेवढ्या महाराष्ट्राचा जर विचार आपण केला तर ज्या प पर्सेंटेजमध्ये ज्या प्रमाणामध्ये ओबीसी समाज आहे त्या प्रमाणात आरक्षण ओबीसी समाजाला मिळत नाही आहे सध्याच्या स्थितीत. आणि म्हणून जर समजा आता परत मराठ्यांचा समावेश ओबीसीमध्ये झाला तर आम्हाला जे मिळत आहे तेही आम्हाला मिळणार नाही. आणि आम्ही ज्या कोई काही गोष्टी मागून म्हणजे स्वतःसाठी मिळवून घेण्यासाठी लढत आलेलो आहोत, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही लढत आहोत. आम्ही आम्हाला वसतिगृह नव्हते, ते वसतिगृह आम्ही मान्य करून घेतले. आम्हाला स्वाधार योजना नव्हती, ती स्वाधार योजना आम्ही लागू करून घेतली. आम्ही जवळजवळ त्रेपन्न जी आर ओबीसी महासंघाच्या माध्यमातून ओबीसी समाजासाठी सरकारकडून आम्ही मान्य करून घेतलेले आहे. आणि आज कुणी जर आयत्या बिडावरती नागोबा बसायचं म्हणत असेल तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि हेच म्हणजे मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, ही आमची कायमची भूमिका राहिलेली आहे. परंतु जर मराठा समाज म्हणत असेल की आम्हाला ओबीसी मधूनच द्यावं तर ओबीसी समाजामधून आरक्षण मराठा समाजाला दिल्या जाऊ शकत नाही, ते दिल्याही जाणार नाही हे त्यांनाही माहिती आहे. पण आमचं काम आहे सरकारकडे, ज्या पद्धतीनं आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी म्हटलेलं आहे की सरकारवर आम्ही लक्ष ठेवून आहोत की सरकार जर अशा पद्धतीच्या हालचाली करत असतील तर त्यासाठी आम्ही सुद्धा मुंबई गाठायला तयार आहोत, आम्ही सुद्धा आमचं प्रदर्शन दाखवायला तयार आहोत, कारण आम्ही प्रचंड संघर्ष करून हे मिळवलेलं आहे. आमचाही समाज आज गावखेड्यामध्ये जाऊन बघा, पोरं आजही म्हणजे फी भरू शकत नाहीये, शिक्षणापासून वंचित आहे, अशी परिस्थिती आमच्या समाजामध्ये.
हीच जशी ओबीसीची आज परिस्थिती आहे तशीच मराठ्यामध्ये परिस्थिती नाही का असं तुम्हाला वाटत नाही का?
हा असेल मराठा समाजामध्ये जर अशी परिस्थिती असेल तर मराठा समाजाला आर्थिक दुर्बळ म्हणून जे आरक्षण केंद्र सरकारने दिलेले आहे दहा पर्सेंट, त्या दहा पर्सेंट रिझर्वेशनचा ते फायदा घेऊ शकतात.
सक्षम आहे का मराठे?
त्या आरक्षणा
पण ते दहा पर्सेंट टिकले नाही कोर्टामध्ये.
मराठ्यांसाठी नाही, वेगळं जे आरक्षण इतर जे ओपन कॅटेगरीमधले जे इतर लोक आहेत त्यांना आर्थिक निकषावरती जे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, पन्नास टक्क्याची अट ओलांडून एकशे तीनवी घटना दुरुस्ती करून जे भारतीय संविधानामध्ये घटना दुरुस्ती करून जे आरक्षण देण्यात आलेलं आहे त्याचा फायदा ते घेऊ शकतात.
अच्छा, हां.
आणि त्यांना असं वाटतं की हे आम्हाला अपुरा आहे, याच्या पलीकडे पाहिजे, तर त्यांनी केंद्र सरकारकडे जावं, केंद्र सरकारला म्हणावं ज्या पद्धतीने तुम्ही दहा टक्के आरक्षण ओपन कॅटेगरीसाठी दिलेलं आहे आर्थिक निकषावर, त्याच पद्धतीचं आरक्षण आम्हाला स्पेशल अमेंडमेंट करून द्यावं. पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण त्यांनी मागावं, पन्नास टक्क्याच्या आतलं जर ते मागत असतील तर त्याला आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि आम्ही आमच्यामध्ये
मुधोजी राजे भोसले यांनी सुद्धा म्हटलं आहे की जे ओबीसी मधून आम्हाला आरक्षण नको आहे, आम्हाला एक वेगळं आरक्षण देण्यात यावं. तरी सुद्धा ओबीसींना का बरं भीती आहे की म्हणजे कुठेतरी तुम्हाला भीती आहे की, की सरकार ओबीसीच्या कोट्यामधून आरक्षण देणार?
नाही, आम्हाला भीती नाही आहे, आमचा परिपूर्ण सरकारवर विश्वास आहे. सरकारने दोन वर्षाआधी ज्यावेळेस आमचं याच संविधान चौकामध्ये आंदोलन झालं त्यावेळेला सरकारने लेखी आश्वासन दिलेलं आहे. आमचं पूर्ण पूर्ण समिती आमच्या लोकांना बोलवलं होतं, मुंबईला मिटिंग झाली.
तरी पण आज का बसण्याची गरज आली? मग लेखी आश्वासन मागच दिलेलं आहे.
जरांगे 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 वारंवार म्हणते, जरांगे वारंवार म्हणताय की आम्हाला पन्नास टक्क्याच्या आतलं ओबीसी मधला हवा आहे. त्याच्यामुळं जर समजा त्यां ते त्यांच्या अटीवरती असेल तर सरकारला आमचं पण सांगणं आहे की आम्ही पण आमचा आमच्यामधून आरक्षण देऊ देणार नाही. म्हणून ज्या पद्धतीनं ते त्यांच्या आरक्षणासाठी लढत आहेत त्याच पद्धतीनं आम्ही आमचं आरक्षण वाचवण्यासाठी लढत आहोत.
पण ज्या
आम्ही फक्त सरकारला सावध करू इच्छितो की तुम्ही अशा पद्धतीचा निर्णय घेऊ नये. सरकार घेणार नाही, कारण सरकारने स्पष्ट म्हणजे स्पष्ट स्वर म्हटलेलं आहे की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का लावणार नाही. परंतु परंतु सरकारला डोके दाखवणं गरजेचं असतं, सरकारला माहीत असणं गरजेचं असतं की ओबीसी समाज सुद्धा जागरूक आहे.
पण ज्या प्रमाणात मराठे जागरूक आहे त्या प्रमाणात ओबीसी जागरूक दिसत नाही. आम्ही मागच्या वेळेस सुद्धा बघितलं आहे की ज्या प्रमाणात या आंदोलनाला सहकार्य जसं ओबीसीचं पाहिजे होतं त्या प्रमाणात मिळालं नाही, आज पण नाही आहे.
नाही, ओबीसी
फक्त नेते दिसतात, जनता दिसत नाही.
जनता पण दिसेल. बघा कसं आहे की आज अनेक ओबीसी समाजाला आम्हालाही हे माहिती आहे की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळू शकत नाही, ही काळ्या दगडावरची रेष आहे. कारण आणि मराठा समाजाला मराठा समाजाला दोनदा आरक्षण मिळालं ते का टिकू शकलं नाही? त्याचं कारण असं आहे की ज्या बारा कसोट्या रा-, मा-, मागासवर्ग आयोगाने नेमून दिलेल्या आहे त्या बारा कसोट्यांचं पालन मराठा समाज करत नाही, त्या चौकटीत बसत नाही, म्हणून त्यांचं आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकू शकलेलं नाही आहे. आणि राहिला प्रश्न ओबीसी ते जागरूकतेचा, तो ओबीसी जागरूक आहे नाही अशातला भाग नव्हता, हा नाही हो नव्हता हे खरं आहे, त्यांना आम्ही बऱ्या प्रमाणात जागरूक केलेलं आहे. आणि आजही आजही ज्यावेळेस आम्हाला आमच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होतील, धोका आहे असं वाटेल, त्यावेळेस एक आवाज आम्ही दिला तर लाखोच्या संख्येने ओबीसी तयार होतील, यात ती मात्र शंका नाही. कारण मागच्या वर्षी दोन वर्षाआधी तुम्ही याच संविधान चौकात बघितलं असेल, पंचवीस दिवस आरक्षण आंदोलन आमचं सुरू होतं, सव्वीसाव्या दिवशी मोर्चा काढण्याचं ज्या वेळेला आम्ही ठरवलं त्यावेळेस हजारोच्या संख्येने ओबीसी समाज या नागपुराच्या आजूबाजूच्या जिल्ह्यांमधून इथे उभा झालेला होता आणि हे तुम्ही बघितलेलं आहे. त्याच्यामुळे ओबीसी रस्त्यावर उतरणार नाही असा गैरसमज कुणी बाळगू नये.
आता आंदोलन किती दिवस चालणार? बेमु-, बेमुदत आहे.
याचं अजून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष ओबीसी महासंघाने त्याची मुदत ठरवलेली नाही आहे. आमचं हे साखळी उपोषण आहे, हे उपोषण चालत राहणार. सरकार कशा पद्धतीचा निर्णय घेते, सरकारची पावलं काय आहे ते पावलं बघून राष्ट्रीय ओबीसी महासंघ आपलं पुढचं पाऊल टाकतील अशा पद्धतीचं आमच्या ओबीसी महासंघाने सांगितलेलं आहे.
नि-, निश्चितच संविधान चौकामध्ये जे आंदोलन साखळी उपोषण हे चालू आहे, आता सरकार पुढचा निर्णय काय काय घेणार यावर सुद्धा अवलंबून आहे. सरकारने जर ओबीसीच्या विरोधात जर निर्णय जर घेतला की किंवा ओबीसीच्या कोट्यां कोट्यामधून जर मराठ्यांना आरक्षण देण्याचा जर निर्णय घेतला तर नक्कीच ओबीसी सुद्धा जागृत होऊन या ठिकाणी मोठा लढा उभा करू शकतात, असंच जे आहे युवा नेते ओबीसीचे राऊत यांनी सांगितलेलं आहे. पुन्हा मी तुम्हाला घेऊन जातो आणि हे पूर्ण आंदोलनाचं दाखवतो. त्यांच्या मागण्या कदाचित तुम्हाला इथून वाचता येणार नाही, मी त्या वाचून दाखवतो. मराठा जातीचा ओबीसी वर्गात समावेश करण्यात येऊ नये व सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात येऊ नये. दुसरी मागणी आहे अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई देण्यात येते. पण यामधली जे पहिली जी मागणी आहे, जे मनोजदादा जरांगे यांचा लढा सुरू आहे, आरक्षणाचा लढा सुरू आहे, तर त्याच धर्तीवर जे आहे ओबीसींच्या न्याय हक्कासाठी या संविधान चौकामध्ये सुद्धा एक साखळी उपोषण सुरू झालेलं आहे. मी तुम्हाला उपोषण करताना सुद्धा दाखवणारच आहे. मंचावर या ठिकाणी भव्य असा मंच उभारलेला आहे आणि संपूर्ण मंचावर जे आहे साखळी उपोषण ओबीसी बांधव करताना आपल्याला दिसत आहे. मी संपूर्ण तुम्हाला दृश्य दाखवत आहे, बघू शकता या ठिकाणी बबनरावजी तायवाडे यांच्या नेतृत्वातच जे आहे हे उपोषण ओबीसींचं सुरू आहे. हे साखळी उपोष उपोषण आहे नागपूरच्या संविधान चौकामध्ये सुरू झालेलं आहे. कुठेतरी भीती निर्माण आहे की सरकार जे आहे ओबीसीच्या कोठ्यामधून मराठ्यांना आरक्षण देऊ नये, त्याचा दबाव म्हणून ओबीसी बांधव सुद्धा या ठिकाणी जागरूक होताना आपल्याला दिसत आहे. तर नक्कीच आता सरकारची जे आहे ते एक समिती गठन केलेली आहे सरकारने, मराठा आरक्षणाच्या संदर्भात ती चर्चा सुद्धा सुरू आहे. त्यामध्ये काय सरकार निर्णय घेते यावर अवलंबून आहे. एकंदरीतच जे मराठ्यांनी जे आहे पूर्ण मुंबई जी आहे जाम केलेली आहे आणि सरकारवर मोठा मनोज दादा जरांगे यांनी दबाव टाकलेला आहे. पण मात्र दुसरीकडे जे आहे नागपूरच्या संविधान चौकामध्ये सुद्धा ओबीसी बांधव जागृत होऊन साखळी उपोषण करीत आहे. बघत राहा W H news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.